हर्षल युरेनस. सर्व ग्रहांमध्ये नाविन्य जपणारा ग्रह म्हणजे हर्षल होय. हर्षल ग्रहाला युरेनस व मराठीत प्रजापत असे म्हणतात. हा आधुनिक ग्रह म्हणूनही ओळखला जातो, कारण या ग्रहाचा शोध अलीकडेच म्हणजे तेरा मार्च सतराशे एक्क्याऐंशी रोजी सर विल्यम हर्बल यांनी लावला आहे. त्यांच्या नावावरून या ग्रहाला हर्षल असं म्हटलं जातं. या ग्रहाचा शोध लागल्यानंतर ज्योतिषशास्त्र अभ्यासिकांनी या ग्रहावर बरीच वर्ष शोधकार्य केलं. त्यात त्यांना आश्चर्यकारक गोष्टी निदर्शनास आल्या. त्यांनी नोंदवलेल्या निरीक्षणानुसार हर्षल हा ग्रह नाविन्य जोपासणारा, परंपरांना मोडीत काढणारा, नवनिर्मितीचा शोध लावणारा व विलक्षणतेचा द्योतक असणारा आहे. हर्षल या ग्रहाकडे बुधाची बुद्धिमत्ता, मंगळाची शक्ती या दोन्ही गोष्टी आहेत. हर्षल कुंभ व कन्या या राशीत असता व्यक्ती संशोधक होऊ शकतो. हर्षल म्हणजे नाविन्यता जपणारा ग्रह होय. हर्षल ग्रहाला सुधारक ग्रह असेही म्हटले जाते. हर्षल नवम स्थानात तीन, सहा, अकरा या राशीत असेल तर अशी माणसे पूर्वकल्पना मोडून काढून नवीन धर्मस्थापना करतात. तसेच व्ययस्थानातील हर्षल तीन, सहा आणि अकरा या राशीत असेल तर अशी माणसे क्रांतिकारक होतात. त्यांना गुलामी आवडत नाही. विज्ञान, तंत्रज्ञान, वैद्यकक्षेत्र या क्षेत्रात हे लोक खूप चांगल्या प्रकारे काम करून आपले स्वतंत्र अस्तित्व तयार करतात. मात्र असे असले तरी स्वभावात अनिश्चितता, विक्षिप्तपणा, लहरीपणा, तिरसटपणा हर्षलमुळे तयार होतो. Subscribe the channel.